नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kitchen recipes. तर आज या ठिकाणी मी मेदुवडा आणि सांबार बनवलेला आहे. अगदी खुसखुशीत असा मेदुवडा आणि सांबारही एकदम सुपर टेस्टी झालेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी अडीचशे ग्राम सफेद उडीद डाळ घेतलेली आहे, शंभर ग्रॅम मूग डाळ घेतली आहे आणि पन्नास ग्राम तांदूळ घेतले. तांदूळ कोणताही घेऊ शकता तुम्ही. आता हे दोन ते तीन पाण्यात मी हे, हे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर तीन ते चार तास आपल्याला हे पाण्यात भिजवून घ्यायचे आहे. आणि तीन ते चार तास चांगलं हे भिजवून घेतल्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना आपल्याला हे रवाळच ठेवायचं आहे, खूप एकदम पातळ पेस्ट नाही करायची आहे आणि पाण्याचा वापर कमीत कमी करायचा आहे हे डाळ डाळ तांदूळ वाप वाटताना. तर या पद्धतीने असे वाटायचे आहेत बघा. आता माझ्या तुमच्याकडे जर चाळणी असेल ना तर आधी निथळून घ्या पाणी व्यवस्थित आणि त्यानंतर वाटायला घ्या. तर हे आता मी रात्रभर फर्मेंट व्हायला हे डाळ तांदूळ असेच ठेवणार आहे झाकून. आता इकडे मी सांबार बनवायला घेते. तर दीड कप मी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ पण दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर पंधरा ते वीस मिनटं आपल्याला तूर डाळ भिजत ठेवायची आहे. तर एक ग्लास पाणी घातलेलं आहे मी डाळ भिजवण्यासाठी. तर इथे सांबारमध्ये मी या भा भाज्यांचा वापर करणार आहे. तर त्यात मी लाल भोपळा घेतला आहे, भेंडी, फरसबी, कांदा, टोमॅटो, शेवगा, एक वांग, एक बटाटा आणि भिजवलेली तूर डाळ घेतली आहे. तर आपल्याला भाज्या आणि डाळ हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर व शिजवताना मी फरसबी, टोमॅटो आणि दोन मी कांदे घेतले जे चौकोन आकारात मी कापून घेतले. तर त्यातला एक कांदा मी शिजवताना ॲड करणार आहे आणि लाल भोपळाही आपल्याला या भाज्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे शिजवण्यासाठी. त्यानंतर आपल्याला यात एक मी वांगं घेतलेलं आहे, तर वांगं आणि एक बटाटा घेतलेला आहे. तर ह्या सर्व भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे कुकरमध्ये. तर एका डब्यात मी सर्व भाज्या काढून घेतल्या, अर्धा ग्लास पाणी टाकले त्यात आणि दुसऱ्या डब्यात मी ही जी भिजवलेली तूर डाळ आहे ती आपण टाकून घेऊया आणि हे दोन्ही आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर या तूर डाळीमध्ये मी एक ग्लास पाण्याचा वापर केला आहे पूर्ण.
आणि दोन शिट्ट्या देऊन आपल्याला हे डाळ आणि भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मी कुकर लावून घेते. आधी मी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये खाली पाणी ठेवलं आहे आणि गरम करून घेतला. त्यानंतर हे दोन्ही डबे त्यात ठेवून दोन शिट्ट्या काढण्यासाठी कुकर ठेवलेला आहे. आता इकडे शेवग्याच्या शेंगा आपण आपल्याला वरून वाफवून घ्यायच्या आहे, त्या भाज्यांमध्ये नाही टाकायच्या वाफ वाफवण्यासाठी, नाहीतर त्या जास्त शिजल्या जातील. तर एक पाच मिनटं मी फक्त शेंगा शिजवून घेणार आहे. शेंगा शिजवताना अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. तर ह्या सर्व भाज्या आणि साहित्याचं सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलेलं आहे, तर तिथेही तुम्ही चेक करू शकता. तर भाज्या या ठिकाणी आपल्या एकदम छान शिजल्या गेलेल्या आहेत. तर आपण हे आता काढून घेऊया. डाळ पण एकदम व्यवस्थित शिजली आहे. आता आपण सांबार बनवण्यासाठी फोडणीची तयारी करून घेऊ. तर या ठिकाणी मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता यात आपण मोहरी टाकून घेऊ. तर मोहरी चांगली तडतडली की त्यात आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. तर अर्धा चमचा मी हिंग वापरणार आहे. हिंग वापरलं की त्यात आपल्याला लसणाचे चार पाच लस लसणाच्या पाकळ्या होत्या ज्या मी बारीक कट करून घेतल्या. आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं. लसूण चांगला परतला की त्यात आपण कढीपत्त्याची पानं घालून घेऊ. आणि ही पानं पण चांगली आता तेलात छान परतली गेली आहे. तर इथे मेथीदाणे मी आत्ता ॲड केले, हे मोहरीसोबतच ॲड करा, माझ्याकडून मगाशी राहून गेलं तर मी आत्ता ॲड केली आणि चांगली परतली. आणि कांद्याचे असे चौकोन काप करून घेतलेले आहेत मोठे मोठे, ते पण परतून घ्यायचे आहेत. आणि कांदा चांगला परतला की त्यात मी या एक चमचा लाल तिखट वापरलं आहे आणि अर्धा चमचा सांबार मसाला वापरला आहे. कुठलाही सांबार मसाला जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही यात वापरू शकता. आता इथे मी एकदम डाळ एकदम घोटून नाही घेतली, तुम्हाला जर हवे असेल तर एकदम बारीक अशी घोटून घ्या डाळ व्यवस्थित. आणि भाज्या पण मी पूर्ण मॅश करून नाही घेतल्या आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्यवस्थित पूर्ण मॅशरने भाज्या मॅश करून घ्या आणि मग यात ॲड करा. त्यात मी शिजवलेल्या शेवग्याच्या शेंगा ॲड केल्या आहे, चिंचेचा कोळ टाकला आहे आणि वरून चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे.
तर यात तुम्हाला किती हवं तेवढं पाणी ॲड करायचं आहे आता. आणि भेंडी पण आपण आत्ता या ठिकाणी ॲड करून घेऊ, म्हणजे सांबारला आपल्याला पाच ते सात मिनटं उकळवायचं आहे चांगलं, तोपर्यंत भेंडी आपली शिजले जाईल. तर हे kerla style sambar बनवलेलं आहे, त्यामध्ये ते भेंडी वापरली जाते. तर ही भेंडी शेवटी ॲड करायची, पाहिजे तर थोडी तेलात परतून वरून टाकली ना भेंडी तरी चालेल, पण मी न परतताच अशीच टाकलेली आहे, तशी पण चांगली लागते. तर आता सांबार आपलं तयार झालेलं आहे. आपण आता तडका करायला घेऊया. सांबारला वरून आपण तडका देणार आहोत. तर एक चमचा मी तेल टाकून घेतलं आणि त्यात तीन चार लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या त्या या तेलात टाकल्या. अर्धा चमचा पुन्हा हिंग वापरला आणि सुक्या लाल मिरच्या तेलात ह्या चांगल्या परतायच्या आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. हा असा आपण सांबारला वरून तडका देणार आहोत. तर आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आणि पाच ते सहा मिनटं चांगलं हे सांबार मस्त उकळू द्यायचं. आणि या ठिकाणी सांबार आपलं तयार होतं आहे तोपर्यंत मी मेदुवडा बनवायला घेते. तर आपण जे रात्री डाळ तांदूळ वाटून घेतलेले ते किती छान रात्रभर मस्त फर्मेंट झालेलं आहे पीठ. तुम्ही बघू शकता किती छान जाळी सुटली आणि पीठ एकदम फुगून वर आलं आहे आणि हलकं झालेलं आहे एकदम. तर आपण याला पुन्हा एकत्र व्यवस्थित फेटून घेऊया परत. तर वड्यांमध्ये ना मी एक कांदा टाकलेला आहे, बारीक चिरून एक कांदा वापरलेला आहे वड्यांमध्ये. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता आणि आल्याचा अर्धा अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून वापरलेला आहे. तर हे सर्व टाकायचं, चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला काळी मिरपूड ॲड करायची आहे. आणि हे सर्व ॲड करून झाल्यानंतर हे एकदम व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आपल्याला आणि मिश्रण हे एकदम हलकं करून घ्यायचं आहे. एकाच दिशेने फिरवत राहायचं आहे आणि फेटायचं आहे व्यवस्थित. तर कांदा आणि मीठ टाकल्यानंतर ह्या पिठाला पाणी सुटतं, त्यामुळे एकदम ही प्रोसेस थोडी फास्ट करायची आहे मेदुवडा बनवण्याची. आणि पीठ हलकं झालं आहे का तर हे असं पाण्यात टाकून चेक करायचं, म्हणजे ते जर वर आलं तर ते हलकं झालं आहे चांगलं, आणि जर खाली बसलं तर त्याला आणखी थोडं फेटण्याची गरज असते. तर ते व्यवस्थित फेटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कळतं की व्यवस्थित पीठ तयार झालेलं आहे की नाही. तर आता या ठिकाणी आपण मेदुवडा तळायला घेऊया. तर आधी चेक करून घेतलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे का.
तर या ठिकाणी मी मेदुवडा तयार करून घेते. तर यात मुगाची डाळ ॲड केलेली असल्यामुळे आणि तांदूळ या जो आपल्या उडीद डाळीला जो चिकटपणा असतो तो तितकासा राहत नाही, त्यामुळे मेदुवड्याचा आकार तितका प्रॉपर येत नाही, पण चवीला हे एक अप्रतिम लागतात वडे. त्यामुळे आता काही वडे मी हाताने ट्राय केले आणि काही वडे मी हे असे चहाची जी गाळणी होती माझ्याकडे त्या गाळणीने मी बनवून घेतले. तर खूप छान मस्त झाले वडे. आणि फक्त जर आपण उडदाच्या डाळीचे वडे बनवत असतो ना त्यावेळी त्या डाळीला चिकटपणा भरपूर असतो तो तेव्हा तो प्रॉपर शेप बरोबर जमतो. तर यात बाकीच्या गोष्टी ॲड केल्यामुळे थोडा शेप इकडे तिकडे झालेला आहे, पण चवीला खूप छान झालेले आहेत वडे आणि खूपच खुसखुशीत पण झालेले आहेत. तर दोन्ही साईडने मस्त असे सोनेरी रंगावर हे वडे मी तळून घेते. मीडियम फ्लेमवरती तळायचे आणि अजिबात हाय फ्लेमवरती नाही तळायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान तळले जातील. तर या ठिकाणी वडे छान तळले गेलेले आहेत, दोन्ही साईडने एकदम सोनेरी रंगावर तळून घेतलेत आणि आपला हा मेदुवडा आणि सांबार या ठिकाणी मस्त तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.